नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूध भुकटी निर्यात योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. या योजनेच्या अटी आणि निकष किंवा अटी आणि शर्ती काय आहेत, तीस रुपये प्रति किलो जे अनुदान मिळणार आहे ते जर मिळवायचं असेल तर कोणत्या नियमांचं आपण पालन करायला हवं आहे, याबाबत आपण सविस्तर अशी चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आपण या ठिकाणी पाहू शकता, पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान व दूध भुकटी निर्यातीस प्रोत्साहन देण्यासाठी रुपये तीस प्रति किलो अनुदान देण्याबाबतचा शासन निर्णय जारी केलेला आहे. आता हा दूध भुकटी निर्यात योजनेचा शासन निर्णय आपण या ठिकाणी काय आहे पाहूयात. राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना रुपये तीस प्रति किलो प्रोत्साहनपर अनुदान अनुज्ञेय करण्यात येत आहे. प्रस्तुत दूध भुकटी अनुदान राज्यातील पंधरा हजार मेट्रिक टन दूध भुकटीकरता अनुज्ञेय असेल. राज्यातील पंधरा हजार मेट्रिक टन दूध भुकटी निर्यातीकरिता रुपये तीस प्रति किलो अनुदानाप्रमाणे रुपये पंचेचाळीस कोटी इतके अनुदानास मान्यता देण्यात येत आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत निर्यात होणाऱ्या दूध भुकटीस अनुदान देय करण्यात येत आहे. आता या व्यतिरिक्त अजून काही अटीशर्ती आहेत. भारताबाहेर दूध भुकटी निर्यात केल्याचे सिद्ध करण्याची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित अनुदान मागणी करणाऱ्या प्रकल्पधारकांची असणार आहे. दूध भुकटी अनुदान केवळ महाराष्ट्र राज्यात नोंदणी झालेल्या सहकारी व खाजगी दूध संघांना देय राहील. आयुक्त दुग्ध व्यवसाय यांनी एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दूध भुकटी निर्यात झाली असल्याची खातरजमा करून अनुदान वितरित करण्याची कार्यवाही करावी. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण जर उद्योजक असाल आणि दूध भुकटी जर तयार करून ते निर्यात करत असाल तर प्रति किलो तीस रुपये अनुदान या ठिकाणी आपण मिळवू शकतात. त्यासाठी आपण वरती बघितलेल्या सर्व अटीशर्तींचं पालन करायला हवं आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच दूध अनुदान योजनेबद्दलची आपल्याला जर माहिती आवश्यक हवी असेल तर या व्हिडिओच्या शेवटी या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवर जाऊन आपण दूध अनुदान योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.